ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली जिल्ह्याचा फुटबॉल खेळाडू राजवीर देसाई याची प्रोजेक्ट महादेवासाठी निवड. महाराष्ट्र शासन, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन मित्रा यांच्या संयुक्त विद्यमाने प्रोजेक्ट महादेवा हा महाराष्ट्र सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून नुकताच सुरू केला आहे, ज्याचा उद्देश 13 वर्षाखालील मुलामुलींमधील फुटबॉल प्रतिभेचा शोध घेणं, त्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळवून देणं हा आहे.
या निवडी 4 नोव्हेंबरपासून जिल्हा व प्रादेशिक स्तरावर सुरू झाली व मुंबईमध्ये 5 डिसेंबर रोजी क्रुप्रेज ग्राउंड वर या उपक्रमाचा महाराष्ट्र सरकारचा ब्रँड अँबॅसेडर टायगर श्रॉफच्या उपस्थितीत अंतिम निवड चाचणी होऊन यामध्ये सांगली जिल्ह्यामधून एकमेव राजवीर नरेंद्र देसाई याची या प्रोजेक्टमध्ये महाराष्ट्र शासनतर्फे निवड झाली. त्याला आता महाराष्ट्र शासनातर्फे 5 वर्ष प्रशिक्षण देऊन राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळणार आहे. याचबरोबर आंतरराष्ट्रीय प्रसिद्ध फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यांना भेटण्याची, त्यांच्यासोबत खेळण्याची संधी 14 डिसेंबर रोजी वानखेडे स्टेडियम, मुंबई येथे मिळणार आहे. राजवीर देसाई हा बॉर्न स्कूल नाशिक, बायचुंग भुटिया फुटबॉल अकॅडमीचा खेळाडू असून तो यापूर्वी अनेक राज्यांमध्ये व विदेशामध्ये 13 वर्षाखालील मुलांमध्ये खेळला आहे. याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक, अभिनंदन होत आहे. राजवीर यास बायचुंग भुटिया फुटबॉल अकॅडमी, बॉर्न स्कूल नाशिकचे प्रशिक्षक अनिरुद्ध झांबरे, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन अध्यक्ष जगू सय्यद, प्रशिक्षक राजू कांबळे, तिरंगा फुटबॉल अकॅडमीचे आसिफ सारवान यांचं मार्गदर्शन लाभलं. अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रदेश सरचिटणीस विलासराव देसाई यांचा तो नातू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.